छबिन्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविक भक्तांना थांबावे लागले. नाथवंशांच्या अंतर्गत कलहामुळे या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत. या परंपरेला अनेक वर्षापासून ही परंपरा जपल्या जात आहे, परंतु रात्री उशिरापर्यंत भाविकांना थांबावे लागले, त्यामुळे भाविकांनी नाराजी व्यक्त केली आहे. पंढरपूरनंतर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी यात्रा म्हणून पैठणच्या यात्रेकडे पाहिलं जातं. या यात्रेसाठी लाखोच्या संख्येनं भाविक भक्त पैठण या ठिकाणी सामील होतात आणि नाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतात. 425 वर्षाची ही परंपरा सर्व भाविक भक्त जपत आहेत, परंतु नाथ वंशजांच्या अंतर्गत कलहामुळे रात्री उशिरापर्यंत छबिन्याला सुरुवात झाली नव्हती. यामुळे भाविकांनी नाराजी व्यक्त केली आहे.